सरकारी कर्मचारी या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे पुन्हा एकदा खूप खूप स्वागत आहे. अखेर लाखो पेन्शनधारक कर्मचाऱ्यांसाठी आली आहे मोठी आनंदाची बातमी आणि याबाबत मोठी घोषणा देखील केलेली आहे. तर पाहूया ही बातमी खालीलप्रमाणे सविस्तर. तत्पूर्वी चॅनलला अजूनही सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा, समोरील बेललाही क्लिक करा, म्हणजे असेच नवनवीन लेटेस्ट अपडेट तुम्हाला पाहता येतील. तर लाखो पेन्शनधारकांसाठी मोठी बातमी, कर्मचारी भविष्य निर्वाह निधी संघटनेच्या पेन्शनधारकांसाठी एक आनंदाची बातमी आहे. ही बातमी त्यांच्या खात्यात येणाऱ्या कर्मचाऱ्यांच्या पेन्शन योजनेच्या पेन्शनबाबत आहे. पेन्शनधारकांना महिन्याच्या शेवटच्या कामकाजाच्या दिवशी पेन्शन मिळावी असे परिपत्रक ई पी एफ ओने जारी केले आहे. याचा अर्थ आता ई पी एसची सुविधा घेणाऱ्या पेन्शनरांसाठी महिन्याचे एक ते दोन दिवस वाट पाहावी लागणार नाही. आता कर्मचारी निवृत्तीवेतन योजनेअंतर्गत निवृत्तीवेतन देखील पगारांप्रमाणे मिळेल आणि दर महिन्याच्या शेवटच्या तारखेला पेन्शनधारकांच्या खात्यात जमा केले जाईल. आतापर्यंत कर्मचारी भविष्य निर्वाह निधी संघटनेच्या नियमानुसार महिन्याच्या पहिल्या कामकाजाच्या दिवशी पेन्शनची रक्कम खात्यात जमा होत होती, मात्र आता त्यात बदल करण्यात आला आहे. पेन्शन वेळेवर जमा करण्याच्या सूचना. मीडिया रिपोर्ट्सनुसार कर्मचारी भविष्य निर्वाह निधी संघटनेने जारी केलेल्या परिपत्रकात असे म्हटले आहे की पेन्शन विभागाकडून आढावा घेण्यात आला आहे आणि आर बी आयच्या सूचनेनुसार सर्व क्षेत्रीय अधिकारी मासिक बी आर एस पेन्शन विभागाकडे पाठवण्यात येईल. कर्मचारी पेन्शन योजनेत निवृत्तीवेतनधारकांच्या खात्यात वेळेवर पैसे जमा होतात हे लक्षात ठेवा. पेन्शनधारकांची पेन्शन महिन्याच्या शेवटच्या कामकाजाच्या दिवशी किंवा त्यापूर्वी जमा करावी. या आदेशांचे काटेकोरपणे पालन करावे असे कर्मचारी भविष्य निर्वाह निधी संघटनेने आपल्या परिपत्रकात म्हटले आहे. यासोबतच सर्व कार्यालयांनी त्यांच्या अखत्यारीतील बँकांना या मार्गदर्शक तत्त्वांचे पालन करण्याच्या सूचनाही पाठवाव्यात. तर अठ्ठावन्न वर्षानंतर पेन्शन मिळते. आम्ही तुम्हाला सांगू इच्छितो की औपचारिक क्षेत्रात काम करणाऱ्या कर्मचाऱ्यांना वयाच्या अठ्ठावन्न वर्षानंतर पेन्शन मिळते. यासाठी कर्मचाऱ्यांना किमान दहा वर्ष काम करणे बंधनकारक आहे. तर भविष्य निर्वाह निधी आणि कर्मचारी निवृत्ती वेतन योजना कर्मचारी भविष्य निर्वाह निधीमध्ये जमा केल्या जातात. ई पी एफमध्ये योगदान देणारे कर्मचारी देखील ई पी एससाठी पात्र आहेत. तर कर्मचारी पेन्शन योजनेच्या लाखो पेन्शनधारकांसाठी एक आनंदाची बातमी आहे. आता पेन्शनसाठी वाट पाहावी लागणार नाही, तर सर्व पेन्शनधारकांच्या पेन्शनबाबत मोठा निर्णय देखील घेण्यात आलेला आहे.